शाळेचं नाव जरी काढलं तरी रडायला लागतात मुलं आणि मग पालक पण, आई-बाबा पण अस्वस्थ होतात, की असं कसं सोडायचं मुलाला. तेव्हा काय नक्की सुरू असतं मुलांच्या डोक्यात आणि काय आई-बाबांनी पण करायला पाहिजे?
मुळात जेव्हा आई-बाबांना सोडून मुलं कुठेही बाहेर जातात, तर यावेळेला त्यांच्या ब्रेनमध्ये एक इन्सिक्युरिटी निर्माण होत असते, की आपल्याला हे कुठे सोडलंय, ही सगळी अनोळखी जागा आहे, मला माहितीची पण नाहीये. ह्याच्यातनं त्यांना ती एक अँक्झायटी येत असते आणि इन्सिक्युरिटी वाटत असते, की हे जे मला आई-बाबा सोडून गेलेत हे परत न्यायला येतील ना? इतकी सुद्धा त्यांच्या मनामध्ये काळजी दाटून येते. पण जेव्हा अ, काही दिवसांनी त्यांच्या लक्षात येतं, की आई-बाबा आपल्याला इथे सोडतात, इथे आपल्याला कोणी काही त्रास देत नाही, कोणी काही करत नाही आणि आई-बाबा वेळेवर घ्यायला येतात.
बरोबर.
हे सगळं जेव्हा त्यांचं रुटीन बसतं, तेव्हा त्यांच्या हळूहळू लक्षात येतं, की आता इथे धोका काही नाहीये आणि आता आपल्याला इथे सिक्युअर वाटतंय.
हं.
मग सुरुवातीचे सगळे ते दिवस जातात आणि मग मूल तिथे आपोआप रुळतं आणि आपल्याला कळतही नाही की ते कधी रुळलं.